निशंक हो निर्भय हो म्हणारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी माय. आज्ञेविना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामींचे ये पंच प्राणामृतांत. हे तीर्थ घे आठवी रे, घे आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती. श्री स्वामी चरणारविंद प्रणमस्तु. श्री स्वामी समर्थ तव शरणम. श्री स्वामी समर्थ तव शरणम. श्री स्वामी समर्थ जय जय श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. हे मी सद्गुरू वचन आमच्या मठामध्ये मी जायची ना केंद्रात, तिथे आम्ही हे पुस्तक घेतलं होतं, तिथे वाचन करायचो आम्ही ह्याचं. आणि हे स्वामीचरित्र मी दादरच्या मठात घेतलं होतं, हे मी आता वाचन करणार आहे. आणि हे नित्यसेवा व स्तोत्र व मंत्र हेही मी दादरच्या मठात घेतलं होतं. हेही ह्याचंही मी ह्यातल्या प्रार्थना असतात, आरत्या असतात, तेही वाचन करते. म्हणजे वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा। श्री गणेशाय नमः। ओम नमः शिवाय। ओम श्री कुलदेवताभ्यो नमः। ओम श्री ग्रामदेवताभ्यो नमः। ओम श्री सद्गुरुदेवताभ्यो नमः। ओम श्री इष्टदेवताभ्यो नमः। ओम श्री आरोग्यदेवताभ्यो नमः। ओम श्री वास्तुदेवताभ्यो नमः। ओम श्री मातृदेवताभ्यो नमः। ओम श्री पितृदेवताभ्यो नमः। गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा। श्री स्वामी समर्थ। जय जय श्री स्वामी समर्थ। श्री गणपती स्तोत्र। साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधती। प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे गणपती, 12वे श्री गजानन। देवनावे अशी 12 तिन्ही संध्या म्हणे नर, विघ्न भीती नसे त्याला प्रभो तू सर्व सिद्धी दे। विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती। जपता गणपती स्तोत्र 6 मासात हे फळ, 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय। नारदाने रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले। इति श्री नारदपुराणे संकटनाशन गणेश स्तोत्र संपूर्णम्। ॐ गं गणपते नमः। ॐ गं गणपते नमः। ॐ गं गणपते नमः। निशंक हो निर्भय हो म्हणारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे। अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी। जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ नानेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामींच ये पंच प्राणामृतांत.
हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती. श्री स्वामी चरणारविंद प्रणमस्तु. श्री स्वामी समर्थ तव शरणम. श्री स्वामी समर्थ तव शरणम. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताभ्यो नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. श्लोक ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्तिं दत्तातिह गगनसदेश तत्त्वमस्सदिश्यामं एकनित्यविमलमचल सर्वती साक्षीभूत भावतीत त्रिगुणरहित सद्गुरुत नमामि. जय जय जी श्री जगरक्षका, जय जय जी भक्तपालका, जय जय कलिमलनाशका, अनादि सिद्धा सद जगद्गुरु, जय जय क्षीरसागर विलासा. उकलुनी मणीचे हित गुज सारे, वद कवना दाऊ. कोण कुठील मी कवण कार्य मम जनी, कोण कुठील ही मम कवन कार्य मम जनी कैसा राहू. करी मज ऐसा निर्भय निश्चल समसखला पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मणीचे हित गुज सारे, वद कवणा दाऊ. अजान हदबल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू. निरसुनी माया आया माया दावी दावी अनुभव प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. मृदुचे हित गुज सारे, वद कवणा दाऊ. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू.
ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय। अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त। ओम श्री गायत्री माता की जय। ओम श्री गुरु महाराज की जय। श्री स्वामी समर्थ तव शरणम। श्री स्वामी समर्थ तव शरणम। श्री स्वामी समर्थ। कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. तुमचं आरोग्य खूप छान जाऊ दे अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. बाकी आज आहे गुरुवार. आज मी केलेली आहे पूजा आणि आज गुरुवारची मी उपासना केलेली आहे, पूजा केली आहे. स्वामी चरित्र सारामृतही वाचलेलं आहे. आता मी तुम्हाला ही उपासना मी दाखवलेली आहे, ती तुम्ही पहा आणि आमची उपासना, आमची स्वामी सेवा तुम्हाला कशी वाटते तेही सांगा. तुम्ही ही सेवा करा, तुम्हालाही नक्कीच त्यांचं फळ मिळेल. आणि आता आहे 23 मार्चला स्वामींचा प्रकट दिन. मग त्या प्रकट दिनापर्यंत आपण ही सेवा केली तर आपल्याला त्याचं फळ नक्कीच मिळेल अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि नक्की मिळणारच, कारण आम्हाला ही अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. बाकी दुसऱ्यांचं ऐकून मी सांगत नाही. हां, बाकी काय रजा घेते आता आणि तुम्हाला बाय बाय करते. बाकी काय मंडळी, आज काय रेसिपीचं नाही दाखवणार आहे मी. आज पूजाची, हां, आज पूजा केली ना, उपासना केली ना, त्याचा व्हिडिओ मी आज टाकला, तो तुम्ही पहा.
आज पूजा होती.
आणि तुम्हाला कसं वाटतं, काय वाटतं तेही सांगा. आमचा ब्लॉग आवडतात का, आमची आवडतं काय, आम्हाला असं खूप बरं वाटतं तुमच्या कमेंट ऐकून. तुमच्या कमेंट वाचायला आम्हाला आवडतात. तुम्ही ही कमेंट टाकत जा, म्हणजे आम्ही ते वाचून आम्हाला हे बरं वाटेल आणि तुम्हालाही आम्ही काय काय अजून सांगू, त्यात तुम्ही काय सांगाल ते आम्ही शिकवू त्याच्यातून. अशा प्रकारे आता आम्ही तुमची रजा घेतो आणि श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ बोल रिद्धी.
श्री स्वामी समर्थ. बाय.
आणि आमच्या चॅनलला नवीन असाल शेअर करा आणि सबस्क्राईब करा
लाईक करा, आणि कमेंटमध्ये लिहा पण कसं वाटलं ते आणि बेल क्लिक करा.
बाय. श्री स्वामी समर्थ.